भाजपचे उमेदवार गणेश नाईक यांचे ऐरोलीत शक्ती प्रदर्शन. नवी मुंबईतील ऐरोली विधानसभेत महायुतीतील भाजपचे उमेदवार गणेश नाईक यांनी बाईक रॅलीत शक्ती प्रदर्शन करत प्रचार केला. यावेळी त्यांनी मतदार पुन्हा एकदा महायुतीच्या उमेदवाराला मतदान करतील असा विश्वास व्यक्त केला. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. सर्वच राजकीय पक्ष आपापल्या विधानसभा क्षेत्रात प्रचार करताना दिसत आहेत. अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.